नमस्कार, मी भाषण कौशल्य प्रशिक्षक लक्ष्मण दातखिळे. आज अनेक तरुण व तरुणी, महिला व पुरुष आपला मूळ व्यवसाय, नोकरी किंवा जॉब सांभाळून इव्हेंट anchoring फील्डमध्ये आपले नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतायत. याच्यामध्ये काहींना यश येतं तर अनेकांना अनेक वर्ष प्रयत्न करून सुद्धा फारसं यश येताना दिसत नाही. काही मोजके कार्यक्रम सोडले तर इतर वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये की जिथे निवेदकाचा खरा कस लागतो, कल्पनाशक्ती, हजरजबाबीपणा, आकर्षकपणा, नाविन्यता, एवढंच काय तर लाईव्ह कार्यक्रमातील अचानक बदललेल्या गोष्टींवरती अचूक टिप्पणी करणं, प्रशासकीय आणि राजकीय कार्यक्रमातील प्रोटोकॉल, राजशिष्टाचार, वेळेचे भान अशा अनेक गोष्टी पाळता न आल्यामुळे अजूनही त्या लेवलचं anchoring करणं जमत नाही. ज्यांना नव्याने anchoring क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे, तसेच जे थोडंफार काम चालू anchoring करतायत, त्या सर्वांसाठी शनिवार दिनांक 28 व रविवार दिनांक 29 जून 2025 हे 2 दिवसीय स्पेशल सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं आहे. ट्रेनिंगची वेळ ही सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. ज्यांना आपल्या नोकरीमुळे, व्यवसायामुळे किंवा काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांमुळे Dnyanamrut Academyच्या 2 महिन्यांच्या बॅचला येणं शक्य होत नाही, त्या सर्वांसाठी हे 2 दिवसीय सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण फार महत्वाचं आहे. आजपर्यंत अनेकांनी Dnyanamrut Academyचं स्पेशल anchoring training घेऊन आपल्या नव्या करिअरला सुरुवात देखील केली. तुम्ही सुद्धा सज्ज व्हा तुमचं anchoringचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. भेटूयात दिनांक 28 व 29 जून 2025 रोजी. आपले ऍडमिशन फिक्स करण्यासाठी खाली दिलेल्या 7420854805 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करा. धन्यवाद.